सो गाईज, मी व्लॉग आता एडिट करायलाच बसणार होतो, तर ते आता म्हणजे कमेंट्स येतील की ना ह्याच्यावरती तर पट्टी वगैरे दिसत नाही, आणि त्या पट्टीला घेऊन खूप सारे कमेंट्स आले. तर हे बघा, हे असं फ्रंट कॅमेऱ्याचा व्ह्यू आहे आणि आता तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो मी लगेच. हे बघा, हा बॅक कॅमेऱ्याचा व्ह्यू आहे. सो असे प्रकारे हे अँगल्स चेंज होत राहतात. ओके, समजून घ्या तुम्ही जरा. तर बघा, हा परत फ्रंट कॅमेरा चालू केला मी. माझा हाच हात आहे, लेफ्ट हात आहे. राईट हाताने मी कॅमेरा हे पकडले. माझ्या हातात काही नाही आहे, राईट हातामध्ये राखी आहे ही. सो खूप जणांना मिसअंडरस्टँडिंग झाली. आता त्यांना कसं समजावणार मी, एवढं सिम्पलचं कॅमेरा नॉलेज पण नाही आहे त्या लोकांना, तर त्यासाठी सोडा. तर हा व्हिडिओ आहे जगदंबा आईचं दर्शन घ्यायला गेलेलो आम्ही तिकडे मंठाला, आणि तिथलचा ब्लॉग बनवला त्या दिवशीचा. त्या दिवशी कट वगैरे काही म्हणजे तिला लागला नव्हतं, त्या दिवशी सगळं ओके होतं. त्याचं स्क्रीनशॉट पण बघून घ्या. ही अशा अशा प्रकारे डेट आहे, ह्या तारखेला तो ब्लॉग बनवला होता. फक्त एडिट करायचं राहिला होता, तर आता एडिट करतोय. आणि ब्लॉग एन्जॉय करा, फालतूचे क्वेश्चन्स वगैरे करू नका. आणि चालते, चला आता इथनं पुढं ब्लॉग बघा. Bye bye. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती परत एकदा. आज चा ब्लॉग असा आहे की आपण बाहेर चाललो. भरपूर दिवसानंतर प्रज्ञाला घेऊन जातो मी बाहेर, कारण तिचं बँकेचं काम आहे, सो त्यासाठी. आणि लाडूला पण घेऊन जाणार आहे. त्या दिवशी मी गेलो होतो, व्हिडिओ काढला तिथे सुंदरी सॉन्गवरती, तर मला खूप कमेंट्स आले की ना लाडूचं शूट करायला पाहिजे होतं तिकडे. तर लाडूला आज घेऊन जाऊ आणि त्या फुलांमध्ये झेंडूच्या बागेत तिथे यांचं फोटोशूट करूयात. चालेल. येल्लो ड्रेस तिला म्हटलं घाल, येल्लो ड्रेस नवीन, आणि मग जाऊ आता थोड्या वेळानंतर. होपसो पाऊस नाही हो, वातावरण थोडंसं चांगलंच आहे आज, त्यासाठी आजचा दिवस ठरवला आहे जायचा. चला तर प्रज्ञा रेडी होत आहे. जेवण झालं माझं जस्ट, तिचं राहिलं जेवण वगैरे करून मग जाऊयात. आता वाजलेत 12, थोड्या वेळाने भेटूयात. आता आज घातलाय प्रज्ञाने नवीन ड्रेस आणि प्रज्ञा होत आहे रेडी जाण्यासाठी बाहेर जायला. बाहेर जायला तिला खूपच छान वाटतं, खूपच फिरायला छान वाटतं. हे कपडे सगळे आमच्या लाडूचे आहेत, हे सगळे सुसू करून हे सगळे ह्या चड्ड्या रोज अशा एवढ्या चड्ड्या ओल्या करते ती. आणि ती जस्ट
आमच्या गावाकडे ना एक मतलब पावसाच्या मौसम येतात ना, येत आहे ना, तर तिकडे ना आसवाल येतात, आसवाल.
क्या बोल रही है ते कोई नाही समझ रहा. झोपेतून उठलंय बाळ बघा आता जस्ट.
अरे बारिश का मौसम है ना चालू, तो एक कीड़ा आता है, वो ऐसा उसको ना ऐसे बाल बाल रहते, केस केस रहता है उसके आंग पे, तो वो कपड़े पे चिटकता है, इसलिए लाडू का कपड़ा अंदर सुखाया है घर में, ये बोलना चाहती थी मैं.
अच्छा, गाईस, Pradnya चांगली दिसते का कमेंट करून सांगा. ती मला तर समजत नाही काय बा. आता मला रोज बघतो ना मी तिला, तर मला समजत नाही ती कशी दिसते. चल बाळा, जायचं. हा, हिला काय दुसरे कपडे नाही घालणार का? कधी घालते? घाल. लाडू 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 बोल ना, लाडू लाडू. अरे बापरे, लाडू. परत अरे कुठले कुठले शब्द शिकली? परत मम्मी पप्पा तू सगळ्यांचे नाव घेते, आई वगैरे सगळं बोलते.
ये पहनो, पहनो।
हा घाल, छान दिसेल. लाडू काय झालं मामा? जस्ट झोपेतून उठले म्हणून शांत आहे. थोड्या वेळानं तुम्हाला तिचं धिंगाणा बघायला भेटणार. तर गाईस, आता रेडी झालोय आम्ही आणि आता आम्हाला जायचंय मंठ्याला जाऊयात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे की ना, माझी मुलगी लाडू म्हणजे जशी जशी मोठ होत चालली ना, तर माझ्या शाळेतल्या दिवसाची मला खूप आठवण येते मित्रांनो. ते दिवस सर्व एकदम सोपे होते आणि आपण तुम्हीही आणि मी सुद्धा सर्व आपण त्यांना हसत खेळत आठवतो. पण एक गोष्ट मान्य करा, त्या दिवसावर एक काळा डाग होता, तो म्हणजे गणित. मला गणित अजिबात आवडत नव्हतं मित्रांनो. प्रत्येक परीक्षा माझ्यासाठी एकदम असं युद्धामध्ये उतरल्यासारखंच होतं. आज आपण त्या गोष्टी आठवण करून हसतो, पण मला माझ्या मुलीला एक वडील म्हणून त्या कुठल्याच विषयाबद्दल असं वाटू द्यायचं नाहीये. तर माझ्या चुलत भावाने सुद्धा हे भांजूचे क्लासेस सुरू केल्यावर मलाही खात्री पटली की माझ्या मुलीलाही ही समस्या भेडसावणार नाही. भांजू हे एक गणिताचं टेक प्लॅटफॉर्म आहे, ज्याची स्थापना निळकंठ भानू यांनी केली आहे. हे जगामध्ये एक सर्वात जलद मानव गणक आहेत, म्हणजेच वर्ल्ड्स फास्टेस्ट कॅल्क्युलेटर असं त्यांना म्हणतात. तर मित्रांनो, भांजूचं सर्वात मुख्य उद्दिष्ट म्हणजे सर्व मुलांना गणित विषय हा आवडायला हवा. तर आज माझ्या भावाला अवघड गणित सोडवताना जो आत्मविश्वास भेटतोय ते फक्त भांजूच्या शिक्षणामुळेच शक्य झाले. तो सहज डोक्यामध्येच आकडमोड करतो. तर जिथे आपल्याला साधनाची गरज भासते, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला आता गणित शिकायला एकदम आनंद वाटतो आणि तो गणित या विषयाची खूप मजा घेतोय. तर मला वाटतं आपल्याही प्रत्येक मुलामध्ये गणिताची आवड ही असावीच. तर मित्रांनो, लाडू 5 वर्षाचे झाल्यानंतर मी सुद्धा तिला भांजू क्लासेस लावणार आहे. तुमच्याकडे सुद्धा 5 ते 15 वयोगटातील मुलं असतील तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर लगेच कोर्स खरेदी करायची गरज नाहीये मित्रांनो. तर लाडू मला बोलू देत नाहीये, एकदम परेशान करते. तर हा, मी काय सांगत होतो, तर माझ्या लिंकवरून रजिस्टर केल्यास तुम्हाला मोफत डेमो क्लास मिळेल आणि इंडिपेंडन्स डेच्या अंतर्गत तुम्हाला स्पेशल डिस्काउंट सुद्धा भेटेल. तर वाट कसली पाहत आहात? खाली लिंक वरती क्लिक करा आणि स्वतःच अनुभव घ्या आणि नक्की एकदा भांजू ह्या ऍपचा एक्सपिरियन्स घ्या. चला, धन्यवाद मित्रांनो.
A few moments later.
बायकांचं हे आवरतच नाही लवकर. बघा, मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की 12 वाजलेत आणि आता 12चे आता 2 वाजत आलेत, पण अजून का आवरलं नाहीये.
क्या बाइक बाइक क्या बाइक?
काय ना काय काय ना काय काय ना काय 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 ना काय असं निघतातच काम.
अरे कैप ढूंढ रही हूँ।
आता ऊन आलंय, मगाशी ऊन नव्हतं मस्तपैकी. आता काय बघू, आता लवकर येण्याचा प्रयत्न करू. बँकेत जायचंय आणि बँकेत गेल्यानंतर प्रज्ञाला ॲब्रोज करायचे आहेत. ॲब्रोज केल्यानंतर तिचे ब्लाऊज वगैरे शिवायला टाकायचे आहेत आणि मग तिला थोडंसं फिरवायचंय आणि मग घरी यायचंय. बस, आजचा हाच टाइम टेबल आहे. बघू आता रस्त्यामध्ये गेल्यावरती भेटू, पुढे गेल्यावर काय काय होतं ते नक्की बघा व्हिडिओ. हे बाळ बघा, हिंड फेरे बाळा. लाईट गेली रे, लाईट पण गेली. आता काय खरं नाही. चला लवकर. चप्पल घातल्यावर लगेच शांत बसते, मग तिला माहित पडतं आता आपण बाहेर चाललो.
मैंने उल्टा चिपकाया था, देख ना, तोड़ दिया था तो उसने रैबिट.
जायचं का? बाय. अरे
उसको बाहर घूमना.
मला ती बोलते बाहेर घेऊन चला सर.
उठा ले गोदी.
काय पहिले स्पष्ट बोलून दाखव.
मत मत
पहिले स्पष्ट बोल की पप्पा मला बाहेर घेऊन जा. तर आम्ही इकडे थांबलोय, ते प्रज्ञाला ब्लाऊज द्यायचे तेवढे तिकडे शिवायला. ते नंबर फोन लावते, पार्लर हे बंद आहे ते शिवायचं. त्यांना कॉल करून ते
सेफ था नंबर मेरे में.
पोहोचलो बँकेत. चला. घर नाही आहे बाळा. तिची मम्मी लागली लाईनीत. खेळायला लागले मस्त बँकेत. तिला काय घेणं देणं नाही, आई बाप कुठं असो. आलो फोटो स्टुडिओला, पासपोर्ट साईज फोटो पाहिजे होता आणि ते ॲब्रो करायला तिला सोडलं होतं. ॲब्रो वगैरे करून आली आहे जस्ट. आणि आता फोटो स्टुडिओवाले गेले.
सब दिखाने का मतलब आईब्रो करके आए, ये करके आए.
हाँ.
हाँ, बाप रे.
सब दिखाने का जो सच है वो. अपन रियल लोग हैं, अपन फेक नहीं है किसी की तरह. आइए.
पिंपल्स आ रहे रे बहुत.
आईब्रो करके आइए तो आइए प्रज्ञा, उसमें क्या है इतना.
दे देना पर्स में डाला.
मस्त खेळते. तिची मम्मी तिकडे लाईनीत उभी आहे. 2 वाजल्यापासून आलो गाईस, 4 वाजले. बँकेत खूप बेकार काम आहेत बँकेचे. गाईस 4 वाजलेत आणि काम झालं. लाडूला केळ घेतले खायला, तिला भूक लागली असेल बिचारीला. हात दोन आणले लाडूचे, घाण झाले होते खूप.
इधर भी हाथ लगाए तुमने.
काय प्यायला आलोय, खूप डोकं दुखतंय बँकेत उभा राहून राहून. बस.
ये वाला कप है ना, ऐसा वाला कप है ना, देना मुझे.
पाय यायचे थांबत नाही ते एका जागेवर.
ये वाला कप नहीं.
फिर इसमें पीना नहीं आता.
ऊपर का क्या खाने का?
आता जस्ट पाय चाय पिला गेली. आता बिकानेरला थांबलो तिकडे. आता बिकानेर दिसली तर आतमध्ये शिरले. कुछ तो खाने का लाती हो म्हणे. आणि लाडूचे काय पाय थांबत नाही एका जागेवर, खूप जास्त फिरायला लागले. आता काहीतरी घेऊ आणि मग घरी जाऊ. बस काम झालं फायनली बँकेचं. 2-2.5 तास लागले. बघा फिरायला लागले लगेच. काय काय घेते बघू. पैसे पाहिजे. अरे वा, अरे वा लाडू, तुम्ही दोघे मला हे अरे दोघे जाम परेशान करता हा का. माईला किन्ने मला पूर्ण खाऊन टाकले या माईला किन्ने.
मम्मी मारन बरं काय गाणं उचलशील परत तर. छी, ते दाखव दाखव, दे इकडे, इकडे दे, दे इकडं दे. छी, किती घाण आहे डस्टबिन इकडे लाडू, सगळं घाण आहे. सर हो गेले सोनाराच्या दुकानात. मंगळसूत्र गाठायला आले होते, तर गाठून झाले, आता जाऊ घरी. छोटं बाळ होणं खूप कठीण आहे गाईज. आता बाहेर निघलो तर लाडून शी गेली, डायपर वगैरे घेऊन चाललोय. एक्स्ट्रा पॅन्ट बरं झालं सोबत आणली होती. आता तिला साफ करायला मी जिल्हा परिषद शाळेत घेऊन गेलोय तिला, प्राज्ञाला. ती तिला साफ करते आणि मी डायपर घ्यायला आलोय. कठीण आहे. This is very hard hard work. झाला काही सेटअप पूर्ण. आता सगळं डायपर वगैरे घातलं हिला. डायपरच नव्हतं घालून आलोत म्हणून एवढे प्रॉब्लेम झाली. हे आपली जिल्हा परिषद शाळा आहे मंट्याची. आता आम्ही चाललो आता जेवायला डायरेक्ट. चला, हालत खराब झाली गाईस, सॉरी मित्रांनो, हालत खराब झाली. गाईस गाईस बोलायची खूप सवय लागली मला.
तर गाईज आम्ही चाललो हे आता देवीचा मंदिराकडे, कारण आज नवरात्री चालू झाली आहे म्हणून आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. एक वर्ष पूर्ण झाले आम्ही दर्शन घेतला होता, तर आम्ही चाललोय तिकडे. चला बघूया, आता जत्रा भरली असेल तिकडे, चला बघू कसा वाटतं तिकडे. मी त्याच्यामुळेच ड्रेस घातला होता नवीन, की देवीकडे जाऊया, लाडूला पण दर्शन देऊया.
और अभी झेंडू के फूल के पास जाएंगे तब तक तो अंधेरा हो जाएगा रे.
तर गाईज आम्ही फोटोशूट नाही करू शकत आता, कारण रात्र हो जाएगी अभी. 5 5:30 वाजत आहे आता. मला उशीर झाला बँकमध्ये, खूप कंटाळा येत होता आम्हाला तिकडे. उशीर झाला आम्हाला तिकडेच बसल्यावरच. मला लय काम तिकडे, लय वेळ वेळ लागतात ते काम करायला, खूप पेपर वगैरे लागतात तिकडे. तर झाला बँकचं काम झाला, आता चाललं आम्ही देवीकडे, तिकडे दर्शन घेऊ. जत्रा भरली भरली आहे बघा, जत्रा भरली आहे.
बैठेगी क्या? हाँ बैठेगी क्या वो इसमें, वो पालने में बैठेगी क्या?
हा कुठे? अभी थोड़ी ना चालू होगा.
फिर रुकने का क्या?
हाँ रुकते.
अगर ज्यादा रात हो जाएगी, बच्चा सर्दी हो जाएगी बच्चे को, ठंडी लगेगा.
ये गाइस जत्रा भरली है, मजा आ गई.
सही है रे. अरे किसको कुछ लेने का खेलने के लिए
ले ले
यार क्या इकडे आलोय.
उंगली दिखा, खिलौना दिखा रही थी उंगली से.
काय खेळणे घ्यायचे बाळा. आम्ही आलो तिकडे आता रेणुका देवी मंदिर, आमच्या इकडे जगदंबा आई बोलतात.
चला झालं चालू तुमचं. मागच्या वर्षी तुम्ही बोलत नव्हता ना काही. नारळ घेतला फोडायला. नाही बघा लाडूबाई मागच्या वर्षी ठीक एक वर्षापूर्वी कडावर होत्या, ते टिक्का लावला होता तिला, खूप लहान होते, 1-2-3 महिन्याचे. आणि आता ती चालायला लागली. गर्दी आहे थोडीफार, बरं झालं. मागच्या वर्षी खूप आम्हाला दर्शन नव्हतं भेटले, बाहेरूनच गेलो होतो घरी आम्ही.
बंद.
गेट बंद झाला, जास्त गर्दी झाल्यामुळे गेट बंद करण्यात आलेला आहे. आता हे ती गर्दी पुढची संपेल तेव्हा हे मागचा गेट म्हणजे हे लोक आतमध्ये जातील, मग आम्ही पण जाऊ सोबत.
सर थोडीशी साईडला.
दरवाजा बंद आहे,
तिकून काय माहिती.
काय माहिती उघडणार आहेत म्हणतायत, तिकडून जायचं वाटतं. चला लाईन आलो आम्ही आतमध्ये, दर्शन घेऊन जाऊ बाहेर. आलो दर्शन, फायनली पोहोचलो. ओके दर्शन झाले, आता जाऊ घरी. आता जस्ट इकडे फोटोशूट केलाय आम्ही इकडे मागे, आणि आता चाललो आहेत बाहेर आणि मग जाऊ घरी, कारण आता खूप उशीर झाला. 6 वाजले. लाडूने मला टिक्का पुसला. 6 वाजलेत मित्रांनो, खूप उशीर झालाय. ते गेले तिकडे दर्शन घ्यायला, ते आहेत ते त्यांचं एक. चला चला, काय झालं बाळा? झालं झालं, सुरू झालं.
ते द्या ना. 10
का फेंक देने का, ये फेंकने का नहीं है, तुम तब तक भी चलता है। ये सेल बैठता है इसमें, ये दुकान में मिलते हैं।
हे बघा, हे बघा पोरगी मस्त कुळकुळ वाजायला लागले. एक कुळकुळ द्या, एक कुळकुळ द्या एक.
हातात द्या. हा,
<laughs> तिला लहानपणी खेळत नव्हते, आता खेळायला लागले.
कळाले नाही बाय आता.
एवढं सामान घेतलं तिला, एरोप्लेन वगैरे काय काय घेतलं काय बघा. काय चालू घरी, एवढं सारं सामान घेतलं आणि बाळाला खूप सारं हे घेतलं. आता जाऊ घरी, परत कधी येऊ, आता उशीर झाला खूप. गाईस आता चाललो घरी आम्ही परत फिरून फिरून. Okay let's go. सामान एवढं सारं झालंय आता, चला निघूयात आता. बघा वातावरण थोडा अंधार अंधार होत चाललंय आता, घरी जाईपर्यंत अंधार होणार आहे 100%.
A few moments later.
तर गाईज आम्ही आलोय घरी. थकलो आम्ही, खूप थकलो. लाडूला झोप लागली होती.
झोपेतून उठल्याचे परिणाम. याच्यात काय बघ, हो हो बघ फॅन, हा बघ स्टँड, परत हे बघ काय आणलं बघ, हा बघ तुझ्यासाठी एरोप्लेन, एरोप्लेन आणलाय बघ, एरोप्लेन. एरोप्लेन चालून बघितलं का तू कसा पळतो तर बम गाडीवानी. वाव, ये हे बघ, बघ, हा बघ, कसं करायचं हे बघ, असं करायचं, असं या ये जा तू कर, जा तू कर, जा तू कर. किती लगे.
मामा पे मामा.
तर जत्रेमधून आणला होता हा फॅन, जो आता चार्जिंग लावला आहे. स्टँड जे आता जस्ट फिक्स केलं आहे मी, हे मस्त स्टँड आवडलं मला. आणि हा लाडूचा जेट, प्रायव्हेट जेट आहे गाईस, खूप महाग आहे प्रायव्हेट जेट हा, कितीतरी कोटीचा आहे. आणि आता घरी पाणी नाही आहे, जाता जाता विसरूनच गेलो पाणी आणायचं. तर आता 7:30-8 वाजणार आहेत आणि आता चाललो मी पाणी आणायला फिल्टरचं. अंधारात तिकडे खूप जास्त अंधार आहे. चला जाऊ, जाऊ द्या. प्रज्ञा गेली प्रसाद द्यायला माईला आणि काकूला, त्यांना प्रसाद द्यायला गेले लाडूला घेऊन. आणि मी चाललो आता पाणी आणायला प्यायचं. ओके, खूप थकलो आहे आता, पाणी एकदा घेऊन येतो, मग फ्रेश होऊयात, मग फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. ओके मित्रांनो, चला बाय बाय. चाललोय बघा, पूर्ण अंधार आहे, काही दिसत नाही, सगळीकडे अंधारच आहे. I hope so filter चालू असो, थोडा उजेड तर दिसतोय मला. कुत्रा एक भुकत होता बाबा, मला अवघड झालं होतं माझं, काय दिसत नाही, एकदम अंधार आहे पूर्ण, फक्त माझ्याच बॅटरीचा उजेड आहे. It's darkness. जाताना काठी घेऊन जावं लागणार हातात, नाही तर कुत्री. त्यांना गहू वगैरे सर्व व्यवस्थित ठेवत आहे आमच्या घराचे. थोडंसं घरामध्ये जरा अडचण अडचण झाले, भरपूर सामान झालंय. ॲक्च्युली घरामध्ये जागा कमी आणि वस्तू जास्त झाल्यात. सो आता आपण घर, हा तुम्ही खूप कमेंट्स करा आता घर बनवा करून, तर घर आता लवकरच बनायला सुरुवात होणार आहे. थोड्या महिन्याने होणार आहे. थोडा बजेट प्रॉब्लेम होता आणि ते इथे गावी घर बांधल्यानंतरही आपण कुठे शिफ्ट होऊ शकतो, किंवा गावाचं घर जर एकदम मस्तच बनलं बांधता बांधता तर इकडेही राहू शकतो. राहायचं काही फिक्स नाही, कुठेही आपण जाऊ शकतो. चालते बघू, पण शिफ्ट व्हायचं थोडंसं नक्कीच आहे, कारण ह्या घरात आता ॲडजस्ट होत नाही आहे. एकच रूम आहे, कसं तरी एवढे 2 वर्ष, एक वर्ष तर झालं आहे, दुसरं वर्ष पण होईल कसं तरी, एवढे दिवस एवढं काढले कसे तरी, बट आता होत नाही. लाडू झाल्यापासून जरा किचकट होत चाललंय, म्हणजे खूप जास्त ॲडजस्ट करावं लागतं प्रत्येक गोष्टीला. पण तरीही आम्ही करतो ॲडजस्ट, कारण घर आपलं स्वतःचं आहे. सो त्यासाठी रेंटने राहण्यापेक्षा हे छानच आहे तसं म्हणून आपण राहिलोत आतापर्यंत. इथूनही पुढे बघू काय होतं ते, ते काय आपल्या हातात नसतं पुढे काय होईल ते. सो तुम्हाला कळेलच जेही होईल. तर आणि घर जर बनायचा प्लॅन झालाच आणि मी सुरुवात केलीच तर सगळ्यात आधी ब्लॉग येणार नक्की, don't worry about that.
चालेल, भेटूयात थोड्या वेळाने. आता प्रज्ञा बनवते जेवण आणि पीठ आलंय संपत, तर गहू काढून ठेवते उद्या साफ करण्यासाठी आणि ते झाल्यानंतर पीठ दळायला टाकायचं आहे. किती टेन्शन असतं संसारिक व्यक्तीला, काय सांगू तुम्हाला गाईस. म्हणजे किती संसारामध्ये किती छोट्या छोट्या गोष्टी असतात सगळ्या, मीठ, तेल, मिरची, हे सगळ्या गोष्टी मला कधीच समजल्याच नव्हत्या. पण आतापासून मला म्हणजे आता प्रज्ञा आल्यापासून जरा जिम्मेदारी जास्त आली. सो आता सगळं कळायला लागलं घरात काय लागतं काय नाही.
मी याला पसंद नाही लाडू ये.
पहिले खूप बोईसरला राहायचो ना मम्मीसोबत, तेव्हा काय वाटत नव्हतं. मम्मी सगळं आणून द्यायची, हातामध्ये सगळं भेटायचं. पण आता असं वाटतं की हा यार, तो एक वेगळाच अनुभव आहे तो एक. कधी कधी विचार करता करता खूप लांब जातो मी. तर माझ्या गोष्टींना एवढं सिरियस घेत जाऊ नका. मी पण अजून लहानच आहे, मी आज 23 वर्षाचा आहे. सो प्लीज काही जर चुकत असेल ना माझं कधी व्हिडिओमध्ये तर मला माफ करत जा. ओके
तो बेड पे चढ़ रही थी.
ओके, सॉरी, काही जर चुकी झाली असेल ते मला माफ करा.
लाडू के
ओके गाईस, प्लीज माफ करा आणि ॲडजस्ट करा. भेटूयात आता थोड्या वेळानंतर, नाहीतर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय भीम, जय शिवराय. खूप कंटाळा आला गाईस, खूप डोकं दुखायला लागलं, एवढं फिरलोय आज, पाय पण दुखायला लागलेत, काय सांगू तुम्हाला. आणि कुत्रं, आता कुत्री होती, ती कुत्री मागे लागली होती माझ्या, काय सांगू तुम्हाला, एकदम विषय गंभीर होणार होता, चावणार होती. दगड उचलला तेव्हा पळाली लांब, आणि जायच्या वेळेस दगड, तिला दगडाची भीती दाखवली आणि यायच्या वेळेस लाकूड शोधलं, लाकूड हातात घेऊन आलो. मग ते असं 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 करत आलो, मग ती हे झाली, म्हणजे गेली. मग लांब लांबपर्यंत आलो होतो तेव्हा ती गेली वापस. तर आज नाही तर होतं मग इंजेक्शन. चल नाच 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 ना. <laughs> व्हिडिओ काढायला तुझं व्हिडिओ नाही लावला. नाच, चल नाच नाच. <laughs> कसे डोळे भरून आलेत. फोन देऊ तुला. गाईज आता लाडूला झोप आली, हिला फोन हवा आहे, तर व्हिडिओ इकडे संपवायला लागेल. बघा झोप आली तिला, तिची मम्माला ती कधीची बोलवते. तिची मम्मा थांब एक मिनिट लाडू थांब, तिची मम्मा भाकरी बनवते बघा, ज्वारीच्या भाकरी फुटले लाडूच्या नादात, आणि हिला खूप झोप आली आहे.
फुटला भाकरी, भाकरी फुटली.
तर लाडू बाय कर, चल चल बाय कर लवकर लवकर, बाय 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 बाय. ते बघ रडताना नाही चांगलं दिसत बाळ, ते केस कसे झालेत. चल काय, चला guys, good night, sweet dreams, आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, फॉलो करायला विसरू नका. आता हिला झोपू घालतो मी, चला बाय.